हॅलो फ्रेंड, मी आहे तृप्ती आणि तुमचं आपल्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. हा आहे सूर्या, तो म्हणजेच माझ्या भावाचा मुलगा. तर आपल्या घरी कोण कोण आलं आहे ते तुम्हाला दाखवते. हॅलो सूर्या, इकडे बघ. हां, आणि आता दाखवते कोण आलेलं आहे. तर माझी मम्मी आलेली आहे आणि ही आहे दिऊ. दिऊ म्हणजेच माझ्या भावाची मुलगी. भावाची मुलगी आणि मुलगा आलेला आहे मम्मीसोबत. बघा ती तुम्हाला हाय करते. हाय दिऊ. आणि मम्मी बघा, मम्मी लाजते आता. <laughs> अरे का, तर मम्मी त्यांना चहा दूध पाजते. म्हटलं मम्मीला, म्हटलं त्यांना नुसतं दूध पाज, तर ते त्यांना सवय नाही आहे ना, ते चहा आणि दूध मिक्स करून पितात. तर चला आता आपण बनवूया वरण. इथे मी वरणाची डाळ धुतलेली आहे, तुरीची डाळ. मस्तपैकी तुरीची डाळ धुवून घ्यायची 2 ते 3 वेळा. आणि ही घरगुती डाळ आहे आणि घरगुती डाळींचं काही वेगळंच असतं. आपल्याकडे खानदेशमध्ये डाळी, परत धान्य, गहू, ज्वारी, बाजरी खूप जास्त प्रमाणात पिकवली जाते आणि त्यामुळे आपल्याला घरगुती डाळींचा आणि धान्याचा, गहू, बाजरी, हरभरे सगळ्या प्रकारचं असं घरगुतीच असतं. त्याच्यामुळे त्याची काही वेगळीच गोष्ट असते. आणि शेतीतला माल हा जरी आपण कसाही वापरला, म्हणजे आपण तो व्यवस्थितच वापरतो, तरी तो संपत नाही. आणि विकत आणलेल्या गोष्टी कशा असतात, ते लिमिटेड पण असतात आणि त्यांची टेस्ट पण एवढी काही चांगली नसते. शेतीच्या मालाच्या तुलनेने काही एवढी चांगली टेस्ट नसते. येथे सूर्या चहा दूध पिऊन चालला गेला होता, पटक्यात पळून गेला तो. त्याच्याकडे कॅमेरा घेऊन आले मी तर. आणि मग ना एका साईडला वरण लावलं आणि इकडे मस्तपैकी बाजरीच्या कुरड्यांची भाजी केली. तुमच्यासोबत त्याची रेसिपी मी शेअर केलेलीच आहे. तर जर तुम्हाला बाजरीच्या कुरड्यांची भाजी कशी करतात ते बघायचं असेल तर तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकतात. तर खूप टेस्टी लागते ही भाजी आणि गव्हाच्या कुरड्यांच्या तुलनेत ही भाजी जर करायची राहिली आपल्याला तर खूप एक नंबर लागते याची भाजी. गव्हाच्या कुरड्यांच्या भाजीपेक्षा मस्त लागते बाजरीच्या कुरड्यांची भाजी, कारण की त्याच्यामध्ये खूप सारे मसाले ॲड झालेले असतात, जसे काही जिरं, हिंग, ओवा, बरेच प्रकारचं. येथे पार्थची अंघोळ झालेली आहे आणि पार्थ मस्त जय जय बाबा करतो आहे आणि त्यांना देखील सांगत होता की तुम्ही सुद्धा जय जय बाबा करा. आणि मम्मी बघा, मम्मीला इथं कणिक मळायला दिली, कारण की मम्मीला म्हटलं आता तू कणिक मळून दे मला, कारण की मामी पण हॉस्पिटलला ॲडमिट होती आणि मला 2-3 जणांचे टिफिन बनवायचे होते, मामाचा, मामीचा. त्याच्यामुळे मम्मीने मला थोडी हेल्प केली. मग असं आम्ही सकाळचं थोडंसं तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये. आणि आता संध्याकाळी आली होती मी मुलांना घेऊन मम्मीसोबत गार्डनमध्ये. हे बघा गार्डन असं आहे, थोडंसं शेजारच्या कॉलनीमध्ये आहे हे गार्डन. तर इथं मस्तपैकी लहान मुलांना आपण संध्याकाळी घेऊन येऊ शकतो.
तर बघा, इथे दिव्या पण खेळते, सूर्या पण खेळतोय आणि पार्थ तर डेली जातो. आता संध्याकाळ झाली की मला पण घेऊन जातो तो गार्डनला. आणि बघा, किती सारे लहान मुलं खेळता इथं आणि मस्त आहे. घरी आलो, मग मी बनवली सोयाबीनचे वडे, खिचडी. आणि <laughs> इथे बघा सूर्या कसा करतोय. तर तो मला काय सांगत होता, तर मी खिचडी दे मला, पण सोयाबीनचे वडे नको देऊ मला, मला नाही आवडत ते. आणि माझ्या माझ्या हाताने जेवतो. तर तो पार्थ मग केव्हा केव्हा माझ्या हाताने जेवतो, परंतु तो त्याच्या मम्मी पण नव्हती सोबत आणि तो त्याच्या त्याच्या हाताने जेवायचा आणि तो कसा राहायचा, तर त्याचं नवलच होतं. आणि काय नाही बरं का, तो अडीचच वर्षाचा आहे, 2-2.5 वर्षाचा, पण खूपच ॲक्टिव्ह असं बाळ आहे. बघा, इथं अजिंक्य जेवतोय, तो जेवतोय. आणि मग रात्री आमचे जेवणं झाले आणि इथं मी बनवली हळदीची चहा, कारण की जर आपला घसा खराब असला आणि आपल्याला जर वेट लॉस करायचा असला तर हळदी टाकून कशी चहा करतात, तर जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि हळदीची चहा जर पिली आपण तर आपले बरेच आजार नाहीसे होतात, आपल्याला थोड्याफार आपली इम्युनिटी असते ना, ते खूप इम्प्रूव्ह होऊन जाते. बघा, आता सकाळ झालेली आहे आणि आपण चाललो आहे जळगावला. तर बघा, हे आहे आपलं जळगाव. जळगावला जाऊन आता आपल्याला काय काय करायचं आहे मी तुम्हाला थोडक्यात दाखवते. तर जळगावला थोडंसं काम होतं माझं मार्केटला, फुले मार्केटला, तिथून मी माझं काम केलं. आणि नंतर अजिंक्यला लागली होती भूक आणि मी 2 ते 3 महिन्यात मुलांना पिझ्झा बर्गर खायला देते, असं डेली नाही देत, 3 महिने किंवा 4 महिन्यात देते मी त्यांना. तर म्हटलं आज म्हटलं आता बऱ्याच दिवसापासून मुलांना पिझ्झा नाही खाऊ घातला, तर जाऊया आपण डॉमिनोजवरती. तर मग मी आता मुलांना डॉमिनोजवरती घेऊन जाते आहे. आणि तुमच्या बघा इकडे आहे जळगावचं बस स्टँड. बघा, थोडक्यात तुम्हाला म्हटलं दाखवून देते. इथं बस स्टँड आहे. आता पुढे जाऊया, पुढे आपल्याला अजून दिसेल. आता आलेलो आहेत आपण डॉमिनोजवरती. इथं ऑर्डर केलेला आहे पिझ्झा. तर हा पिझ्झा ऑर्डर केला होता पार्थने, हा केलेला आहे अजिंक्यने. आणि पिझ्झा वगैरे मुलांना खाऊ घातला आणि मग आलो आम्ही. अजिंक्यला क्रॉक्स घ्यायचे होते आणि पार्थला स्लीपर घ्यायची होती, तर ते घ्यायला आलो. तर आता अजिंक्य पाहतो आहे क्रॉक्स. तर येथे आम्ही आलेलो आहे शूज घ्यायला. अजिंक्यने क्रॉक्स घेतले, पार्थने पण स्लीपर घेतली आणि आता जातोय आपण घरी. तर अशा प्रकारे मी तुमच्यासोबत थोडासा ब्लॉग शेअर केला. हे आहे महात्मा गांधी उद्यान. जर आले जळगावला तर महात्मा गांधी उद्यान खूप छान आहे. तिथे लहान मुलांना आपण मस्त खेळायला घेऊन जाऊ शकतो.
तर अशा प्रकारे मी तुमच्यासोबत छोटासा व्हिडिओ शेअर केला. Bye bye.